नमस्कार, आज मी तुम्हाला एक झटपट घरातल्या उरलेल्या भाकरींपासून बनलेला मस्त नाश्ता दाखवतेय. इथे मी भाकरीचे तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत. आता कढईत थोडं तेल घ्या. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि काही कढीपत्त्याची पानं घाला. फोडणी छान तडतडली की त्यात बारीक चिरलेला कांदा घालून थोडा परतून घ्या. कांदा हलका गुलाबी झाला की त्यामध्ये हे भाकरीचे तुकडे घाला. चवीनुसार मीठ, आवडीनुसार मसाला आणि वरून छानसा पाण्याचा हबका द्या. आता झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं वाफेवर शिजू द्या. मध्ये एकदा हलकंसं हलवून घ्या. शेवटी भरपूर कोथिंबीर घाला आणि तयार आहे आपला गरमागरम चविष्ट आणि पोटभर नाश्ता. हा नाश्ता बनवायला खूप सोपा आहे आणि भाकरी वाया जाण्यापासूनही वाचते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.